खरीप हंगामातील अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी, ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी तालुका व शहर काँग्रेस कमिटी, धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे यांच्या वतीने भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाची सुरुवात झाली. त्यानंतर नगर परिषदेसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. पुढे मोठ्या जनसमुदायासह मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार माननीय प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांनी केले. शेतकरी, महिला, युवक व सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग असल्याने मोर्चा भव्यदिव्य ठरला. मोर्चा दरम्यान नागपूरचा पिंट्या काय म्हणते, सोयाबीनला भाव नाही म्हणते, फडणवीस सरकार हाय हाय, शेतकरी सरकार जिंदाबाद, हेक्टरी पन्नास हजार द्या नाहीतर गादीखाली या अशा प्रचंड घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चातील प्रमुख मागण्या: तालुक्यातील ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी, शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, महावितरणकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी अवास्तव वीज बिल तातडीने रद्द करण्यात यावी, रोजगार हमी योजना व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ सर्व पात्रांना त्वरित द्यावा, गावागावात सुरू असलेले लोडशेडिंग बंद करून अखंडित वीज पुरवठा द्यावा. तहसीलवर पोहोचल्यावर मोर्चाचे रूपांतर मोठ्या सभेत झाले. या सभेत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आल्या. तसेच शासनाच्या ढिसाळ कारभारावर तीव्र टीका करण्यात आली. सभेनंतर तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास शेतकऱ्यांच्या रास्त मागण्या दिवाळीपूर्वी मान्य न झाल्यास एस डी ओ कार्यालयामध्ये बेसन भाकर घेऊन काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्धार करून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी दिला. मोर्चा आणि सभा पूर्णपणे शांततामय वातावरणात पार पडली. कार्यकर्ते व शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावरील सहभाग यामुळे हे आंदोलन यशस्वी ठरले. यावेळी उपस्थित मान्यवर कविताताई गावंडे, अमोल होले, पंकज वानखेडे, दीपक प्रदीप मुंदडा, अनिताताई मेश्राम, नितीन गोंडाने, प्रभाकर वाघ, सुरेश निमकर, नितीन दगडकर, रवी भुतडा, मोहन घुसळीकर, महादेव सामोसे, प्रवीण घुईखेडकर, श्रीकांत गावंडे, चंदू डहाणे, विठ्ठल सपाटे, अविनाश शिंगडे, जगदीश आरेकर, गोविंदराव देशमुख, अंजली अग्रवाल, वर्षाताई देशमुख, अशोकराव चौधरी, प्रदीप जगताप, प्रफुल्ल कोकाटे, शिट्टू सूर्यवंशी, धनंजय शेलोकार, श्रीनिवास सूर्यवंशी, सनी सावंत, राहुल राऊत, बाळासाहेब देशमुख, गिरीश पोलाद, रितेश शळले, पंकज मेश्राम, सारंग देशमुख, गजू चोरे, भावेश देशमुख, हर्षल वाघ, देवानंद खुने, सुमेध सरदार, शहजाद सौदागर, सागर भोंडे, पंकज शिंदे, विवेक देशमुख, राजू लांजेवार, अरविंद गुडघे, हर्षा गुडदे, सक्षम वानखेडे, रशीदभाई, पप्पू माने, सागर गरुड, नरेंद्र मेश्राम, संगपाल हरणे, बंटी माकोडे, अवी खुने, करण मेश्राम, वेदांत श्रीखंडे, वैभव मल्हार, शरद घासले, भीमराव पवार, जीवन शलके आदी मान्यवर उपस्थित होते.
सडल्या, कोंब फुटले, तूर जळाली, संत्रा मोठ्या प्रमाणावर गळून तीस हजार बत्तीस हजार रुपये टनाचा संत्रा आता वीस हजार टनानं मागत नाही. ह्या संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये सरसकट मदत द्या. स्मार्ट मीटर जे चोरून लपून लावणं सुरू आहे ऐच्छिक असताना, ज्याचं मीटर तिप्पट येणार आहे बिल, ते वीज बिलही आमच्या खर्चातून वसूल होणार आहे आणि विजाचं मीटरचे पैसेसुद्धा आमच्या खर्चातून वसूल होणार आहे, ते लावणं बंद करा. रोजगार हमीचे पैसे आहे, संजय गांधीचे पैसे आहे, हे सहा सहा आठ आठ महिन्यापासून मिळत नाही, ते तात्काळ द्या, हे आमच्या मागण्या आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. नागपूरचा पोपट काय म्हणतो? शेतमालाला भाव नाही म्हणतो. अरे नागपूरचा पोपट काय म्हणतो? शेतकऱ्याला भाव नाही म्हणतो. अरे नागपूरचा पोपट काय म्हणतो? शेतकऱ्याला भाव नाही म्हणतो. नागपूरचा टरबूज.
पर किसानों के सम्मान में कांग्रेस पार्टी मैदान में. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा, बंद करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, अरे बंद करा, बंद करा,
स्मार्ट मीटर बंद करा.
जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा.
अरे जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा.
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बंद करा, बंद करा,
स्मार्ट मीटर बंद करा,
बंद करा, बंद करा,
स्मार्ट मीटर बंद करा,
पूर्ण करा, पूर्ण करा,
रस्ते पूर्ण करा,
पूर्ण करा, पूर्ण करा,
बांधण रस्ते पूर्ण करा,
जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा,
जाहीर करा, जाहीर करा,
ओला दुष्काळ जाहीर करा.
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
या बोगस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरता पाय,
या बोगस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरता पाय.
राहुल जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
राहुल जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वे नाही सरसकट मदत करा,
मदत करा, मदत करा,
सर्वे नाही सरसकट
मदत करा, मदत करा.
चोर है भाई, चोर है,
चौकीदार चोर है,
चोर है भाई, चोर है,
चौकीदार चोर है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
राज्य सरकारचा, मोदी सरकारचा, शेतकऱ्याच्या हक्काला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.